नमस्कार. चोहोबाजूंनी काटेरी झुडपे, दोन खोल्या असलेल्या शाळेची झालेली दुरवस्था आणि त्यामध्ये येणारे तीन विद्यार्थी, शाळा बंद करण्याची ग्रामस्थांची तयार झालेली मानसिकता, या सर्वावर मात करत दोन ते तीन वर्षामध्ये लोकसहभागातून जागतिक पातळीवर पोहोचलेली शाळा म्हणजे खेड तालुक्यातील कनेरसर परिसरातील जालिंदर नगरची शाळा. वीस वर्षानंतर स्पर्धेत असलेल्या जगामध्ये असलेलं शिक्षण या शाळेमध्ये आज दिलं जातं. विशेष म्हणजे मित्रमैत्रिणीच इथं शिक्षक बनलेले असतात आणि हे सर्व घडतं ते केवळ एका शिक्षकांमुळं. मित्रांनो, तुम्हाला ती मांजराची गोष्ट माहीत असेल. मांजर हा असा प्राणी आहे, त्याला कितीही उंचावरून टाकलं तरी ते आपल्या पायावरच उभं राहतं. तसंच काही व्यक्तींच्या बाबतीतही घडतं. त्यांना कितीही अडचणीत टाकलं तरी ते स्वतःच्या पायावरच उभं राहतात आणि आपलं कर्तृत्व सिद्ध करून दाखवतात. आणि हेच कर्तृत्व सिद्ध करून दाखवलं आहे जालिंदर नगर शाळेतील Dattatray ware गुरुजींनी. Dattatray ware गुरुजींच्या परिश्रमांमुळं आणि ग्रामस्थांच्या सहभागामुळं ही जालिंदर नगरची शाळा जगातील टॉप टेन शाळांमध्ये आज जाऊन पोहोचलेली आहे. नक्की वारे गुरुजींनी या शाळेत आमूलाग्र असा कसा बदल केलेला आहे, वारे गुरुजींनी या शाळेसाठी काय केलेलं आहे की ज्यामुळं आज ही शाळा संपूर्ण महाराष्ट्रातच नव्हे तर जगातील एक आदर्श अशी शाळा म्हणून गणली जायला लागलेली आहे. जाणून घेऊयात आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून. तर मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या Choutha Sthambh या यूट्यूब चॅनलवर. पुणे जिल्ह्यातील Shirur तालुक्यातील Wabalewadi शाळेतील Dattatray ware गुरुजींची फेब्रुवारी दोन हजार बावीस मध्ये काही कारणांमुळे खेडच्या कनेरसर येथील जालिंदर नगरच्या शाळेवर बदली झाली. गुरुजींच्या शाळेच्या पहिल्याच दिवशी चोहोबाजूनी काटेरी झुडपे, दोन खोल्या असलेली शाळेची झालेली दुरावस्था आणि त्यामध्ये येणारे तीन विद्यार्थी असं चित्र त्या शाळेचं होतं. त्यातच ग्रामस्थांनी शाळा बंद करण्याची मानसिकता तयार केली होती. त्यामुळे आता काय करायचं असा मोठा प्रश्न वारे गुरुजींच्या पुढे होता. सुरुवातीला ग्रामस्थांच्या मानसिकतेत बदल करण्याचा त्यांनी निश्चय केला. तत्पूर्वी शाळा चांगली होईल, पण त्यासाठी लोकसहभागाची गरज असल्याचं त्यांनी ग्रामस्थांना सांगितलं. त्याला लगेच सहमती देखील मिळाली आणि खऱ्या अर्थानं कामाला सुरुवात झाली. शाळेचा परिसर, वर्ग खोल्यांचं रुपडं त्यानंतर बदलत गेलं. शाळेची इमारत मुलांना आवडेल अशीच बनवायला त्यांनी सुरुवात केली. शाळेला सिमेंटच्या भिंती नाही तर सरकवून उघडता येतील अशी काचेची दारं बसवलेली आहेत. शाळेत बसल्यावर बाहेरचं मोकळं आकाश मुलांना दिसलं पाहिजे आणि ही मुलांचीच इच्छा विचारात घेऊन शाळेची इमारतीची रचना तयार करण्यात आलेली आहे. शिवाय बाकं न बसवता शाळेच्या आत काही ठिकाणी पायऱ्या तयार केलेल्या आहेत. सकाळी नऊ वाजता ही शाळा भरली की सर्व मुलं आणि मुली मिळून शाळेची स्वच्छता करतात. हातात झाडू घेऊन अंगण झाडणं, काचेची दारं पुसणं, हायड्रोपोनिक पद्धतीने लावलेल्या झाडांची काळजी घेणं आणि शिक्षकांच्या देखरेखीखाली शाळेतील संडास बाथरूम साफ करणं अशी सर्व कामं ही मुलं आणि मुली मिळून करतात. शाळेची जबाबदारी मुलांचीच असावी यासाठी त्यांचं एक मंत्रिमंडळही स्थापन करण्यात आलेलं आहे.
शाळेबद्दलचे सर्व निर्णय घेण्याची, काही ठराव पास करण्याचे काम या मंत्रिमंडळाचं आहे आणि त्यांच्या सूचना शिक्षकांना देखील लागू असतात, हे सगळ्यात महत्त्वाचं आहे. शाळेत मुलांना ज्यावेळेला एक तास जेवणाची सुट्टी असते त्यातल्या अर्ध्या तासात मुलं जेवतात आणि उरलेला अर्धा तास हा योगनिद्रा करण्यासाठी वापरतात. मुलांना योगनिद्रेसाठी स्पीकरद्वारे सूचना दिल्या जातात आणि त्याचवेळी हळूवार संगीतही सुरू असतं. काही मुलं अर्धवट झोपेच्या स्थितीत जातात तर काही मुलांना खरोखरच झोप देखील लागते. तीस मिनिटे घालवल्यानंतर मुले उठतात तेव्हा ती अतिशय तरतरीत आणि फ्रेश झालेली असतात. त्यांच्या मेंदूवरचा थकवा पूर्णपणे निघून गेलेला असतो आणि सकाळी झोपेतून उठल्यानंतर मेंदूची शिकण्याची जितकी तयारी असते तितकी ती परत येते. अर्धा तासानंतर मुलं जाग आल्यावर उठतात आणि अवांतर वाचनाच्या तासासाठी आवडीचं पुस्तक घेऊन ती वाचत बसतात. शाळेत वेगवेगळ्या इयत्तेसाठी वेगवेगळे वर्ग, मुलांना बसण्यासाठी बाकं असं काहीच नसल्यानं मुलांना जमिनीवर आरामशीर आडवं होऊन किंवा झाडाखाली पडूनही वाचता येतं, हे या शाळेचं वैशिष्ट्य आहे. जिल्हा परिषद शाळेतील मित्रच मुलांचे शिक्षक होतात आणि ही अभिनव भन्नाट अशी कल्पना या शाळेत राबवलेली आहे. शिक्षक शिकवतात आणि मुलं लिहून घेतात असं चित्र इतर शाळेत दिसतं, मात्र या शाळेत ते दिसत नाही. मुलांना मोठ्या वर्गातील मुलांना काही विद्यार्थी विषय मित्र म्हणून या ठिकाणी नेमले जातात. विषय मित्रांसोबत चार ते पाच मुलांचा गट जोडून दिला जातो आणि हे विषय मित्र त्यांना वेगवेगळे विषय शिकवतात. मुलांना एकमेकांकडून शिकण्याचा पुरेपूर फायदा होतो. ठरवून दिलेल्या अभ्यासक्रमाच्या पलीकडेही मुलं काही शिकतात. मुलं एकमेकांकडून जपानी भाषा शिकतात. त्यासाठी इंटरनेटची आणि वेगवेगळ्या ॲप्सची मदतही ते घेतात. काही मुलांनी जपानी सरकारकडून घेतल्या जाणाऱ्या Japanese Language प्रोफिशियन्सी टेस्ट या भाषा परीक्षेत एन पाच पर्यंतची मजल देखील गाठलेली आहे. यंदा एकूण पंचेचाळीस मुले ही एन पाच परीक्षेची तयारी करत आहेत. या शाळेचं दुसरं वैशिष्ट्य म्हणजे कौशल्यावर आधारित शिक्षणातून मुलांची प्रगती या ठिकाणी केली जाते. जालिंदरनगर जिल्हा परिषद शाळेत कौशल्य आधारित अभ्यासक्रमावर भर दिला जातो. शाळेत बावीस प्रकारची कौशल्य शिकण्याची मुलांना सोय आहे. त्यात चित्रकला, हस्तकला, ज्वेलरी बनवणं, प्लंबिंग, सुतारकाम, मेकअप्स आर्ट आणि अगदी कोडिंग आणि थ्री डी ॲनिमेशनही शिकवलं जातं. मुले त्यांना आवडेल ते शिकतात आणि या कौशल्याचा वापर करूनच शाळेत शिकणाऱ्या शिवम खरपुडे नावाच्या वयाच्या आठव्या वर्षीच्या विद्यार्थ्यानं टाकाऊ वस्तूंचा वापर करून एक रोबोट देखील बनवलेला आहे. रोबोट सुरुवातीला इतरत्र धडकू लागला तेव्हा त्याने विचार करून त्यात सेन्सरही बसवले. शिवाय त्यातमध्ये आतमध्ये अलेक्सा बसवल्यानं रोबोट विचारलेल्या प्रश्नांची अचूक उत्तरही देतो. सुरुवातीला कमी असणारी शाळेची पटसंख्या आता दिवसेंदिवस वाढताना दिसत आहे. दोन हजार बावीस मध्ये शाळेची पटसंख्या तीन होती, मात्र दोन हजार पंचवीस सव्वीस या वर्षात शाळेत जवळपास एकशे वीस विद्यार्थी असून काही विद्यार्थी प्रवेशासाठी प्रतीक्षेत देखील आहेत. इथं आल्यापासून मुलात खूप बदल झाले असल्याचं सगळ्यांनाच जाणवतं. अभ्यासक्रमापलीकडचं बरंच काही त्यांना कळायला लागलंय जगाचं शहाणपण येत आहे असं वारे गुरुजींचं म्हणणं असलं तरी पालकांच्या मदतीनंच शाळा एक एवढी मोठी उभी राहिलेली आहे आणि शाळेला माती आणण्यापासून नर्सरीत रोपं आणण्यापर्यंत सगळी कामं पालकांनी मिळून केलेली आहेत असं ते आवर्जून सांगतात. शाळेला माती आणण्यापासून नर्सरीत रोपं आणण्यापर्यंत सगळी कामं पालकांनी मिळून केलेली आहेत. लोकसहभागातून शाळेसाठी नवा स्विमिंग पूल बांधण्याचं देखील सध्या काम अगदी युद्धपातळीवर सुरू आहे आणि वारे गुरुजींच्या या सगळ्या अथक प्रयत्नांमुळे हे शक्य झाल्याचं ग्रामस्थ देखील मान्य करतात. जालिंदर नगरच्या जिल्हा परिषद शाळेमध्ये दोन वर्षात आमूलाग्र असे बदल करून आदर्श आणि उपक्रमशील शिक्षक Dattatray ware यांनी जागतिक पातळीवर मिळवून दिलेल्या नावलौकिक हा या गावासाठी नव्हे तर संपूर्ण महाराष्ट्रासाठी हा अभिमानास्पद आहे. मराठी शाळांमध्ये सध्या विद्यार्थी संख्या अतिशय कमी होत चाललेली आहे. मराठी शाळांकडे बघण्याचा दृष्टिकोनही बदलत चाललेला आहे. त्यामुळे दत्तात्रय वारे गुरुजींसारख्या गुरुजींनी घेतलेले अथक परिश्रम या आणि याचमुळं या स्तरापर्यंत या शाळेनं ही प्रगती केलेली आपल्याला दिसून येते. जालिंदर नगरच्या या जिल्हा परिषद शाळेची जागतिक स्तरापर्यंत घेतली केलेली प्रगती निश्चितच उल्लेखनीय आहे. जालिंदर नगर शाळेचा आता वर्ल्ड टॉप टेन स्कूलमध्ये समावेश झालेला आहे. जिल्हा परिषद शाळांमध्ये दर्जेदार शिक्षण दिलं जातं हेच यातून सिद्ध होतं. शासनानं प्रत्येक तालुक्यात अशा शाळा निर्मितीसाठी दत्तात्रय वारेंसारख्या शिक्षकांना जबाबदारी द्यावी असंही मत अनेक ग्रामस्थांनी यावेळेला बोलून दाखवलेलं आहे. एखाद्या शिक्षकाची दूरदृष्टी, नियोजन आणि त्याला मिळालेले ग्रामस्थांची लोकसहभागाची जोड याच्या माध्यमातून एक शाळा जिल्ह्यात नव्हे, महाराष्ट्रात नव्हे तर जगातल्या टॉप टेन शाळांमध्ये कशी पोहोचू शकते याचं हे आदर्श असं उदाहरण म्हणजे जालिंदर नगरची ही शाळा. तुम्हाला याबाबत नक्की काय वाटतं ते आम्हाला कमेंट करून जरूर कळवा.